नाशिकमध्ये एक दुर्दैवी घटना घडली आहे. स्विमिंग करून घरी परतणाऱ्या 8 वर्षीय चिमुकलीला भरधाव ट्रकने चिरडल्याने तिचा जागीच मृत्यू झाला. ही घटना शनिवारी सकाळी सातपूर आनंदवली परिसरात घडली असून आजीसोबत दुचाकीवरून जात असताना हा अपघात झाला. नविका अभिषेक नेरकर असं मृत्युमुखी पडलेल्या बालिकेचं नाव आहे, तर तिची आजी जखमी झाली. अपघातानंतर ट्रक चालक घटनास्थळावरून पसार झाला असून घटनेने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. याबाबतची सविस्तर माहिती अशी की, नाशिकमधील आनंदवलीतील विवेकानंद नगरमध्ये राहणारी नविका ही शनिवारी आजीसोबत स्विमिंग करून घरी परतत होती. पाईपलाईन रोडवरील रिलायन्स पेट्रोल पंपाजवळ आल्यानंतर सकाळी 10:15 वाजताच्या सुमारास हा भीषण अपघात झाला. MIDCतून वेगाने येणाऱ्या एका टाटा ट्रकने या दोघींच्या दुचाकीला धडक दिली. या धडकेनंतर दुचाकीवरील आजी नात दोघीही खाली पडल्या. यावेळी दुर्दैवाने नविका ट्रकच्या चाकाखाली आली व तिचा जागीच मृत्यू झाला. या अपघातात नविकाच्या आजीच्या खांद्याला दुखापत झाली असून तिच्यावर एका खासगी रुग्णालयात उपचार करण्यात येत आहेत. श्री चैतन्य स्कूलमध्ये तिसरीत शिकणाऱ्या नविका नेरकर हिच्या मृत्यूने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. अपघातानंतर फरार झालेल्या ट्रक चालकाचा सातपूर पोलीस शोध घेत आहेत. हा अपघात कसा झाला व ट्रक चालक कोण आहे याबाबत अधिक तपास पोलीस करत आहेत. दरम्यान मागील काही काळापासून राज्यात रस्ते अपघातात प्रचंड वाढ झाली असून यामध्ये सर्वसामान्य नागरिकांना आपला जीव गमवावा लागत आहे. नाशिकमध्ये घडलेल्या ह्या अपघातानंतर पुन्हा एकदा रस्त्यावरील वाहतूक नियमांचे पालन करण्याच्या गरजेवर भर दिला जात आहे. तसंच लहान मुलांच्या सुरक्षेचा प्रश्नही या दुर्दैवी घटनेमुळे ऐरणीवर आला आहे.